हे कुठल्या सिनेमातलं दृश्य नाही, तर हे आहे थायलंडमधील maeklong रेल्वे मार्केट. हे मार्केट शंभर वर्षांहून अधिक जुनं आहे. मासेमारीसाठी प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी दूरवरच्या ग्राहकांना येता यावं म्हणून ही रेल्वे सुरू झाली. नंतर लोकांनी त्या शेजारीच मार्केटही केलं. हे मार्केट रेल्वे ट्रॅकच्या इतक्या जवळ आहे की रेल्वे इथून अगदी काही इंचावरूनच जाते. दिवसातून सहा वेळा ट्रेन येते आणि अचानक ट्रेनचा हॉर्न वाजला की विक्रेते क्षणाचाही वेळ न घालवता आपली दुकान उचलतात, छत्रा बंद करतात आणि रेल्वेला वाट करून देतात. ट्रेन त्यांच्या शेजारून अवघ्या काही इंचावरूनच जाते आणि ती गेल्यावर जणू काही घडलंच नाही अशा पद्धतीने सगळं परत जागच्या जागी मांडलं जातं. इथल्या लोकांना रोजचं असल्याने अगदी सरावाने ते हाताळतात. त्यामुळे maeklong रेल्वे मार्केट फक्त थायलंडच नव्हे, तर जगातलं एक भन्नाट आकर्षण ठरलं आहे.